मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील काही चॅप्टरचा आपण आढावा घेत आहोत. त्यापैकी एक प्रमुख चॅप्टर आहे लोकशाहीचे विचार वैभव. त्या चॅप्टरचा आपण आता आढावा घेऊया. लोकशाही म्हणजे केवळ एक विशिष्ट शासन पद्धती नसून ती एक मनोवृत्ती आहे, असे राष्ट्राध्यक्ष विल्सन यांनी म्हटले आहे. मॅक आयव्हर या ग्रीक विद्वानाने ग्रीक लोकसत्तेचे विवेचन करताना शहरे आणि खेडे यांच्या भिन्न संस्कृतीचे अत्यंत मार्मिक असे विश्लेषण केले आहे. तो म्हणतो, खेड्यातील जीवन हे अधिक पराधीन असते. निसर्ग हा अनियंत्रित आहे याची निरंतर जाणीव तेथे होत असते. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीन ऋतुमानाची सत्ता खेड्यात राहणाऱ्या लोकांवर अधिक असते. निसर्गाच्या या अनियंत्रित सत्तेमुळे खेड्यातील लोक हे जास्त दैववादी आणि क्रांतिविमुख असतात. याउलट निसर्गाचे आपण दास आहोत याची जाणीव शहरात क्वचितच होते. त्यामुळे व विद्येच्या प्रसारामुळे राजसत्तेची भीती ही शहरवासियात पुष्कळच कमी झालेली असते. त्यामुळे तो जास्त बुद्धिवादी, अधिक चिकित्सक झालेला असतो. या कारणाने नगर, महानगर हे लोकसत्तांचे उगम उगमस्थान होते. गाव खेडे तसे होऊ शकत नाही. ग्रामीण जीवनातील लोकशाही राजकारणापासून अलिप्त व असंघटित असे अशी असते. नागरी लोकसत्ता ही नित्य सत्ताकांक्षी, चिकित्सक व लढाऊ वृत्तीची असते. खेड्यातील लोक हे प्रजा असतात, तर शहरातील लोक हे नागरिक असतात आणि या शब्दातील विवक्षा आणि ध्रुव भिन्न अशा आहेत. लोकशाही हा हा अत्यंत उज्ज्वल आणि उदात्त धर्म आहे. व्यक्तीचे मन, भावना, बुद्धी, श्रद्धा आणि त्याचे एकंदर कर कर्तृत्व यांच्या सर्वांगीण विकासाला पूर्णपणे संधी ज्या समाजव्यवस्थेत मिळते ती समाजव्यवस्था खऱ्या अर्थाने लोकायत असते. ती समाजव्यवस्था विशेष अर्थाने लोकशाहीवादी ठरते. प्राचीन काळी भारतात थोडीफार लोकायत अशी समाजव्यवस्था होती असे म्हणता येईल. हे स्व स्वातंत्र्य असल्यामुळेच येथे हिंदू धर्म, बौद्ध धर्म, इस्लाम, ख्रिश्चन, जैन धर्म यासोबत अनेक पंथ उदयास आले. त्यांनी आपला विकास करून घेतला आणि आपले विचार वैभव निर्माण केले. इसवी सनाच्या हजार बाराशे वर्षात ख्रिश्चन धर्माने मानवी जीवनाच्या सर्व अंगोपांगावर अत्यंत कडक बंधने लादली होती. शब्दप्रमाण्याची पराकाष्ठा करून धर्मनीती, तत्त्वज्ञान, कला, संस्कृती आणि विज्ञान यासोबतच प्रत्येक क्षेत्रात मानवाची बुद्धी पंगू करून टाकली होती. Charles Darwin, Galileo, Kepler, Copernicus यासारख्या जगप्रसिद्ध शास्त्रज्ञांच्या शिरावरही धर्मसत्याने शस्त्र उगारले होते. लोकशाहीचा प्रथम उदय. पाश्चात्य विद्वानांच्या मते लोकशाहीचा उदय सर्वप्रथम अथेन्स या नगरीत झाल्यावर त्याची काहीशी परिणिती रोममध्ये झाली आणि अर्वाचीन काळात तिचा खरा विकास ब्रिटनमध्ये झाला. विशेष म्हणजे अथेन्समध्ये भारतासारखीच जन्मनिष्ठ उच्च नीचता होती. तेथील क्रांतिकारी नेते सोलन, पेरिस्ट्रॅटस आणि क्लेहस्थेनिस यांच्यासारख्या धडाडीच्या कर्तबगार नेत्यांनी तेथील जन्माने श्रेष्ठ ठरलेल्या खानदानी वर्गाच्या हातातील सत्ता काढून घेऊन ती लोकांच्या हातात दिली.
अशा पद्धतीने तेथील जन्मनिष्ठ उच्चनीचता त्यांनी नष्ट केली. धनसंपदा मिळवणे हे मनुष्याच्या हातचे आहे, परंतु वरिष्ठ जातीत जन्म घेणे माणसाच्या हातचे नाही. याविषयी तेथील प्रसिद्ध विद्वान मॅक आयव्हर असे म्हणतो, जन्मसिद्ध श्रेष्ठता नष्ट करून रोमने सत्तेचे केंद्र हे धनिकांसाठी खुले केले व त्यामुळे शासन संस्थेत लोकसत्तेची पहिली पाचर बसली. मॉडर्न स्टेट, पृष्ठ क्रमांक नाईन्टी थ्री. सोलनसारख्या दिग्गज ग्रीक नेत्यांनी आपल्या देशात धनसंपत्तीच्या प्रमाणावर लोकांचे चार वर्ग पाडले. प्रारंभी यातील पहिल्या वर्गाच्या हाती सत्ता सोपवण्यात आली. नंतर पुढे नवनवीन कायदे अंमलात आणून सोलनने अगदी शेवटच्या म्हणजे कनिष्ठ अशा चौथ्या वर्गाच्या हाती सत्ता देण्याचा उपक्रम यशस्वी केला. कालांतराने या कनिष्ठ वर्गातील लोकांची न्यायाधीशपदीही नियुक्ती करण्यात आल्या. तेथील पराकोटीला पोचलेली जाती विषमता समूळ नष्ट करून कालांतराने ग्रीकांनी तेथील आर्थिक विषमताही नष्ट करून समतेचे राज्य प्रस्थापित केले आणि तेथील जनतेला खऱ्या लोकशाहीच्या सूर्याचे उदात्त दर्शन घडविले. त्यांनी सरकारच्या ताब्यातील जमिनी तेथील निर्धन लोकांना समप्रमाणात वाटून दिल्या. सावकारांच्या कर्जाने त्रस्त झालेल्या गुलाम लोकांचे कर्जे त्यांनी कायद्याने रद्द केली. सावकारांकडे गहाण ठेवलेल्या जमिनी मुक्त करून त्या लोकांना परस्पर वाटून दिल्या. तेथील सरकारने कनिष्ठ वर्गावर कराचे ओझे सर्वात कमी आणि वरच्या वर्गावर अधिक कर असा कायदा अंमलात आणला. अशा लोकशाही पद्धतीने तेथील जन जनतेला सुखसाधने व सर्वांना समान संधी याची योग्य वाटणी करून तेथे लोकसत्तेचा पायारंभ केला. प्रसिद्ध इतिहासतज्ज्ञ विलुरॉन्ट यांच्याप्रमाणे ग्रीसवर परकीयांचे आक्रमण झाले त्यावेळेस तेथे कसेल त्याची जमीन यासोबतच लोकनियंत्रित शासन यासारखी यशस्वी बाबी होऊन गेल्या होत्या. लाईफ ऑफ ग्रीस, पृष्ठ क्रमांक वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स. जातीगत विषमता आणि आर्थिक विषमता अशा सुलभ पद्धतीने नष्ट झाल्यामुळे सर्व सर्वांसाठी समान कायदे लागू करणे ग्रीसमध्ये अगदी सोयीस्कर झाले होते. सोलन याचे शासन साऱ्याच गरीब आणि श्रीमंतांना नव्हे तर साऱ्याच नागरिकांना सारखीच लागू होती. भारतात मात्र असे कधीही होऊ शकले नाही. प्रस्थापित क्रूर व रानटी चातुर्वर्ण्य व्यवस्थेमुळे या देशात जनतेला लोकशाहीच्या सूर्योदयाची मनोहारी छटा कधी पाहायला मिळाली नाही. चांडाळ आणि ब्राह्मण क्षत्रियांची बराबरी करणे या देशात कालत्रयी शक्य नव्हते. शूद्र आणि ब्राह्मण यांच्यासाठी कायदे हे वेगवेगळे होते. शूद्राने आपली जात बदलणे आणि ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांची प्रतिष्ठा मिळवणे हे कदापिही शक्य नव्हते. म्हणूनच लोकसत्तेला अनुकूल अशी समता भारतीय गणराज्यात केव्हाही नव्हती असे इतिहासांती स्पष्ट होते. येथील भारतीय गणराज्यानं लोकशाहीच्या मूलभूत सिद्धांताचा कस लावून पाहिला तर जन्माधिष्ठित प्रखर विषमतेचे वैगुण्य त्यात दिसून येते. भगवान बुद्धांनी वर्णव्यवस्था आणि जातिगत विषमता पूर्ण नष्ट केली होती, परंतु शंकराचार्यांनी पुन्हा ती या देशात प्रस्थापित केली. जाती या मनुष्याच्या जन्मावरून न ठरवता त्याच्या गुणकर्मावरून ठरवल्या जाव्यात असे त्यांचे स्पष्ट मत होते. सुत्तनिपात आणि मज्झिम निकाय या बौद्ध वाङ्मयात बुद्धांची अनेक वचने सापडतात. त्यांनी तयार केलेल्या श्रमण संघात जातीभेदाला काहीच वाव नव्हता. चांडाळ, भंगी, कोळी, माळी, कोष्टी या सर्व जातीतील लोकांना संघात प्रवेश मिळवायचा मिळायचा याची अनेक उदाहरणे उपरोक्त ग्रंथात सापडतात. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पाहूया पुढच्या भागात.